आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सिंधुदुर्गात आणि कोकणाच्या आंबा शेतकऱ्यांच्या परिस्थिती संदर्भात चर्चा झाली. त्या एकंदरीत आंबाची ह्या सीझनची परिस्थिती, मोहर असेल आणि एकंदरीत आंबा गळून पडल्यामुळे आज सीझन असताना पण आंबा शेतकऱ्यांची अतिशय जे दयनीय परिस्थिती आहे त्याची संपूर्ण माहिती मी आदरणीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पूर्ण मंत्रिमंडळाच्या समोर मांडली आणि ते ऐकल्यानंतर आदरणीय मुख्यमंत्र्यांनी संबंधित कृषी खात्याचे मंत्रालयाचे जे सचिव आहेत त्यांना ह्याबद्दल सखोल अभ्यास करायला सांगितला, माहिती गोळा करण्यासाठी सांगितली. मी ही मागणी केली की ह्या संदर्भात पाहिजे एक अभ्यास गट तयार करून आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात लवकरात लवकर आंबा बागायतदारांच्या आणि आंबा शेतकऱ्यांच्या संदर्भात आणि कोकणातल्या एकंदरीत आंब्याच्या संदर्भात एक बैठक लवकरात लवकर लावावी. त्यानुसार आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी पहिली माहिती गोळा करून त्या बाबतीमध्ये लवकरात लवकर निर्णय घेण्याच्या दृष्टिकोनातून निर्देश दिलेले आहेत. राज्य सरकार म्हणून आंबा शेतकऱ्यांच्या मागे आम्ही खंबीर पद्धतीने उभे आहोत आणि लवकरात लवकर मदत देण्याच्या दृष्टिकोनातून आमचं काम सुरू झालेलं आहे. धन्यवाद.